तुमचा पहिला प्रश्न आहे, पार्लमेंट हिल आणि कॅपिटल हिल हे दोन प्रसिद्ध ठिकाणे कोणत्या शहरात आहेत? A London, B Washington DC, C Navi Delhi, D Paris. आणि याचे योग्य उत्तर आहे बी वॉशिंग्टन DC. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सातारा शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? A Krishna, B Godavari, C Yamuna, D Tungabhadra. आणि याचे योग्य उत्तर आहे अ कृष्णा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील एकमेव राज्य जे 100% साक्षरतेसाठी ओळखले जाते कोणते आहे? A Kerala, B Karnataka, C Maharashtra, D Tamil Nadu. आणि याचे योग्य उत्तर आहे अ केरळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज या व्यवस्थेचे संविधानात कोणते कलम आहे? ए कलम 40, बी कलम 50, सी कलम 73, डी कलम 73 ए. आणि याचे योग्य उत्तर आहे अ कलम 40. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? A Yamuna, B Ganga, C Krishna, D Narmada. आणि याचे योग्य उत्तर आहे बी गंगा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय वायुसेनेचे मुख्यालय कुठे आहे? A Navi Delhi, B Pune, C Chandigarh, D Kolkata. आणि याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तुमचा पुढचा प्रश्न आहे, हरितक्रांती ही संकल्पना कधी सुरू करण्यात आली? ए 1960, बी 1970, सी 1980, डी 1990. आणि याचे योग्य उत्तर आहे बी 1970. तुमचा पुढचा प्रश्न आहे, विजयपथ हा चित्रपट कधी प्रदर्शित झाला? ए 1995, बी 1991, सी 2000, डी 1989. आणि याचे योग्य उत्तर आहे बी 1991. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात चंपारण सत्याग्रह कोठे झाला? A Bihar, B Gujarat, C Uttar Pradesh, D Maharashtra. आणि याचे योग्य उत्तर आहे बिहार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पु. ल. देशपांडे यांच्या व्यक्तिमत्व पुस्तकाचे इतर नाव काय आहे? ए कुसुमाग्रज, बी आपली लहान मोठी कथा, सी बकुळीची कोठी, डी दोन चार गोष्टी.
आणि याचे योग्य उत्तर आहे डी दोन चार गोष्टी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताच्या पहिल्या रेल्वे गाडीने कोणत्या मार्गावर धाव घेतली? ए मुंबई पुणे, बी दिल्ली कानपूर, सी मुंबई ठाणे, डी मुंबई अहमदाबाद. आणि याचे योग्य उत्तर आहे सी मुंबई ठाणे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए 1885, बी 1900, सी 1915, डी 1920. आणि याचे योग्य उत्तर आहे 1885. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी ना राष्ट्रपिता म्हणून ओळखले गेले, हा किताब कोणत्या व्यक्तीने दिला? A Pandit Nehru, B Mahatma Gandhi, C Netaji Subhashchandra Bose, D Kasturba Gandhi. आणि याचे योग्य उत्तर आहे पंडित नेहरू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणत्या किल्ल्याचा वापर केला? A Rajgad, B Shahajigad, C Sinhagad, D Raigad. आणि याचे योग्य उत्तर आहे डी रायगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरचे राज्य 2019 मध्ये कोणत्या कायद्यानुसार केंद्रशासित प्रदेशात रूपांतरित झाले? ए भारतीय संविधान, बी अनुच्छेद 370, सी भारतीय दंडसंहिता, डी भारतीय राज्यघटना. आणि याचे योग्य उत्तर आहे बी अनुच्छेद 370. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय पुस्तकालय कुठे स्थित आहे? ए नवी दिल्ली, बी कोलकाता, सी मुंबई, डी पुणे. आणि याचे योग्य उत्तर आहे बी कोलकाता. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंडित नेहरूंनी चंद्रपूर हे शहर पार्लमेंट हिल म्हणून ओळखले, त्याचे कारण काय? ए तेच गांधीजींचे घर होते, बी हे लोकसभा भवनाचे ठिकाण होते, सी हे भारतीय शास्त्रज्ञांचे कार्यक्षेत्र होते, डी हे कृषी संशोधन केंद्र आहे. आणि याचे योग्य उत्तर आहे बी हे लोकसभा भवनाचे ठिकाण होते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, बंगालची खाडी कोणत्या समुद्राच्या भागात आहे? ए हिंद महासागर, बी अरेबियन समुद्र, सी प्रशांत महासागर, डी अटलांटिक महासागर. आणि याचे योग्य उत्तर आहे हिंद महासागर.